सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
महाराष्ट्रातील माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांच्या आरोग्य आणि पोषणाची हमी घेणार आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यातील महिला व मुलींना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबर रोजगार निर्मितीस चालना देणे, महिलांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र राहिलेल्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. याचाच अर्थ त्या महिलेला एका वर्षात 18,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ राज्यभरातील अधिकाधिक महिलांना घेता यावा या दृष्टीने आपल्या शासनानं अनेक अटी शिथिल करत या योजनेची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. या योजनेअंतर्गत आता 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना तसेच कुटुंबातील एका अविवाहित महिलेला दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. यामुळे राज्यातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. जिथे अशक्य आहे तिथे ऑफलाईन अंगणवाडी सेविका सेतू सुविधा केंद्रात अर्ज जमा करता येईल आणि घरच्या घरी मोबाईलवरून नारी शक्ती दूत ॲपवरून ऑनलाईन अर्ज भरता येईल. या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. लाभार्थी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणं आवश्यक आहे.
लाभार्थी महिलेचं बँक खातं असणं देखील आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. पिवळे व केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र नसल्यास 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असल्यास पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आपण पाहूया. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. लाभार्थी महिलेचं आधार कार्ड देखील असणं आवश्यक आहे. महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र तसेच महाराष्ट्रातील जन्माचा दाखला देखील गरजेचा आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला देखील आवश्यक आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत गरजेची आहे. पासपोर्ट साईजचा फोटो, रेशन कार्ड देखील गरजेचं आहे. या योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र देखील आपल्याला गरजेचं आहे. या योजनेचा अर्ज कसा करता येईल हे आपण पाहूया. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, वॉर्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध आहेत. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी ऑनलाईन प्रस्तावित केलेल्या लाभार्थी महिलेचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करता येईल. अर्ज करण्याची प्रक्रिया ही विनामूल्य आहे. अर्जदार महिलेने स्वतःचा अर्ज करताना उपस्थित राहणं आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC देखील करता येईल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.